माझा मुलगा होता तो मोठा. देवानं काही जाग नाही केला. शेवटी माझ्या पोराचं प्रेम किती काय भांडवल पडलं. लेकाच्या टायमाला तरच केलं त्यानं, नव्हतं जाऊन दिलं. आता तसंच केलं तुमच्या नाताच्या टायमाला. माझ्या मुलाचे लय हाल केले, लय हाल झाले.
दोन हजार बावीस ला तुम्ही आले होते, तुम्ही नव्हते तेव्हा, दुसरे होते तेव्हा. काय म्हणे माहितीये का, एवढं प्रेत तुम्ही करा, आमच्या त्यांचं आम्ही ऐकलं, आता तुम्हाला आमचं ऐकावं लागलं. ते काय बोलले होते आम्हाला? नाही नाही ते काय बोलले होते, आम्ही तुम्हाला एक महिन्यात आम्ही तुम्हाला माशी करतो. झाले चार वर्ष, अजून कोणतं नाही. तेव्हा मी सांगतो, इथं झालं नाही, आम्ही आत्मदान विचार करतो. इथंच करणार. काय इथंच करणार. चार वर्ष दिले होते आम्ही, चार वर्ष झाले नाही आहे दोन तीन अजून.
ही दृश्य आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील khandi pimplgaon येथील. गावातील एका तरुणाचं अपघाती निधन झालं, पण त्याच्या अंत्यसंस्कारासाठी जागा न मिळाल्यामुळे गावकऱ्यांनी निर्णय घेतला की अंत्यसंस्कार ग्रामपंचायतीपुढे करायचा आणि गावात एकच गोंधळ उडाला. या गावात माणूस जिवंत असताना जसा जगण्यासाठी झगडतो, तसाच मृत्यूनंतरही त्याला अंत्यसंस्कारासाठी संघर्ष करावा लागतो, कारण या गावात कित्येक वर्षापासून सार्वजनिक स्मशानभूमीच नाही.
ही घटना रविवारी संध्याकाळच्या टायमाला वाळूज येथे घडली आणि जो माझा लहान भाऊ आहे का तो त्या अपघातामध्ये मरण पावला. त्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी त्या मुलावर ज्यावेळेस अंत्यसंस्कार करायचे त्यावेळेस आम्ही सकाळच्या नियोजनामागे लागलो. सकाळी आम्ही बरंच साहित्य वगैरे गोळा केलं, जे अंत्यसंस्कारासाठी जे लागणारं सामुग्री आहे, सरपण वगैरे, आणि आम्ही ज्या ठिकाणी आजोबा पणजोबा आमची जी वंशावळी आहे त्यानुसार आम्ही तिथं लाकडं वगैरे घेऊन गेलो. आणि जी ज- आम्ही आम्ही भूमिहीन आहे, आम्हाला स्वतःची जमीन वगैरे नाही आहे, पण ज्या ठिकाणी आम्ही जाळायचो त्या त्यावर त्यावर अंत्यसंस्कार करायचो, ज्या मालकीचे मालक आहे त्यांनी आम्हाला असं सांगितलं का गावामध्ये जर स्मशानभूमी आलेली आहे चार पाच वर्षापासून तर मग तुम्ही आमच्या शेतामध्ये का बरं जाळताय? जिथं स्मशानभूमीची जागा आहे ग्रामपंचायतची तिथं तुम्ही अंत्यसंस्कार करा. त्यांनी आम्हाला त्यावेळेस <clears throat> माघार माघार घ्यायला लावली तिथं. मग आम्ही असं केलं का ग्रामपंचायतला निधी आल्यापासून जवळपास चार पाच वर्ष झाली स्मशानभूमीसाठी आणि स्मशानभूमी झालेलीच नाहीये, मग अंत्यसंस्कार कुठं करायचे?
विशाल वाकचौरे या तरुणाचं अपघाती निधन झालं. आई वडिलांचा आधार अचानक गेला आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र या दुःखासोबत एक वेगळा संघर्ष सुरू झाला. अंतिम संस्कार कुठे करायचा? कारण त्या युवकाच्या कुटुंबाकडे स्वतःची जमीन नव्हती. या गावात कोणाचंही निधन झालं तर त्याच्यावर अंतिम संस्कार स्वतःच्या जमिनीतच करावे लागतात.
ज्यांच्याकडे स्वतःची जमीन आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न कसा तरी सुटतो, पण ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांच्यासाठी मृत्यू ही प्रश्नांची मालिका घेऊन येतो. हा प्रश्न वर्षानुवर्षाचा आहे, पण तो प्रत्येक वेळी एखाद्या मृत्यूनंतर पुन्हा समोर येतो.
काय आता घटना
स्मशानभूमीची.
स्मशानभूमीची आमची स्मशानभूमी इथं जवळ होती, त्यांनी नाही तिकडे हे करून दिलं, त्याला विलाज नाही.
मंजूर झाली होती
हा,
स्मशानभूमी? मंजूर झालेली होती का?
मंजूर नाही, आमची वाढ वडिलापासून तिथेच होती, वाढ वडिलापासून तिथेच होती आमची सब. तिथे काय मंजुरीचे काय पहिल्यापासूनच आमची तिथेच होती. आता ते आता नाहीच जर म्हणायला लागलं त्याला विलाज नाही आहे. कुठे आता दुःखामध्ये दुःख पुन्हा हे करीत बसावं.
पहिल्यांदा तिथं नेऊन टाकलं आम्ही फुलं, तिथून पुन्हा ते उचलायला लावले, पुन्हा इथं पंचायत समोर आणले, इथं ल रचलं, पुन्हा इथून तिथं नेलं. म्हणजे तीन तीन नऊ तर नऊ लेकरू वारल्यावर चार ठिकाणी जाय ना आम्हाला मिरायला लावलं. मग हे लोकांची लायकी आहे का गावातल्या?
म्हणजे आता त्या ठिकाणी आमचं शंभर वर्ष का दीडशे वर्ष आमच्या वाडवडिलाला माहिती होती, तिथेच करीत होती. आजचं थोडंच.
या सगळ्या घटनेचा सर्वात मोठा आघात त्या आईवर झाला. पोटच्या मुलाला गमावण्याचं दुःख वेगळंच होतं, पण अंतिम विधीसाठी जागा शोधावी लागणं ही वेदना तिच्यासाठी असह्य होती. मुलगा गेल्यानंतरही सन्मानाने निरोप देता येत नाही ही खंत तिच्या शब्दातून जाणवत होती.
माझा मुलगा होता तो मोठा, आमच्या दोघाचा होता. देवानं खूप वाईट केलं माझं. एवढी वेल्डिंगचे काम करीत वर कामाने कोणाने सगळे केले माझ्या पोरानं. देवानं काही सार नाही केला. शेवटी माझ्या पोराचं प्रेस किती भांडवल पडलं. गावात कुठं जागा नाही, काही नाही. दोन दिवसानं लेकरू मग उपाशी होत.
सर, मी दोन हजार वीसपासून ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मी बऱ्याचशा आमची ग्रामपंचायतमध्ये जी मिटिंग असते, मानसिक मिटिंग, त्यामध्ये म- प्रत्येक मिटिंगला मी हा प्रश्न उपस्थित केला होता, पण माझं कोणा मनावर घेतला नाही. आणि मी एकटा बी काय करणार आहे, सरपंच, उपसरपंच, सगळं मेंबरने जर माझ्यासोबत उभा राहिला असते आजपर्यंत ही ही घटना आमच्या गावात घडली नसती किंवा ही वेळ आमच्यावर आली नसती. ही सरी दोन दोन तीन वेळेस मंजूर झालेली होती आणि पहिली गोष्ट म्हणजे आमच्या ग्रामपंचायतमध्ये जागाच नव्हती आणि ग्रामपंचायतने जर फॉलोअप घेतला असतं आतापर्यंत, जर गायरान जमीनचा शोध घेतला असता किंवा त्याचा पाठपुरावा केला असता ना, तर आम्हाला आज जागा भेट भेटली असती आणि आमची ग्रामपंचायतमध्ये आमच्या गावामध्ये मशानभूमी झाली पण असती. आज पण आमच्या ग्रामपंचायत निधीतून येऊन पडलेला आहे सर, दहा लाख.
या प्रकरणात सरपंच सांगतात की खांडी पिंपळगावासाठी यापूर्वी सार्वजनिक स्मशानभूमीचा प्रस्ताव मंजूर झालेला होता. मात्र स्मशानभूमीसाठी आवश्यक जागा उपलब्ध नसल्यामुळे प्रत्यक्षात काम सुरू करता आलं नाही. येत्या पंधरा ते वीस दिवसात स्मशानभूमीच्या कामाला सुरुवात होईल असा विश्वास सरपंचांनी व्यक्त केला.
आम्ही आता बरं म्हणजे स्मशानभूमी नसल्यामुळं मग आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला आहे जागेचा आणि बऱ्याच जणांना विचारलं पण जागा विकत पण मागितली, कोणी द्यायला तयार होत नाही. पण मग म्हणजे आता यावेळेस इथं मोजण्यात आली जागा, पण मग त्यांनी आम्हाला पूर्ण दिलं नाही ना. पूर्ण करून दिलं असतं आम्ही स्मशानभूमी बांधली असती. त्यांनी फक्त मोजून दिलं तेवढं सांगितलं, फक्त तुमच्या सातबाऱ्यावर आम्ही एवढं दिले दहा गुंठे. गावकऱ्यांनी आमच्यावर आरोप नाही करायला पाहिजे. आणि आम्ही प्रक्रिया म्हणजे भरपूर दिवसांनी जे पहिले सरपंच होते त्यांनी पण केली पाठपुरावा, आणि जेव्हा आम्ही आता दोन महिन्यापासून आलेलो आहे तेव्हापासून आम्ही पण पाठपुरावा करतोय. आणि आम्हाला म्हणजे दोनशे सव्वीसमध्ये दहा गुंठे जागा दिलेली आहे शासनाने, पण ती आम्हाला म्हणजे हे करून नाही दिली. तिने फक्त सातबाऱ्यावर दिली, बाकीची तिने म्हणजे आम्हाला हे दिलं नाही की तुम्ही इथं करा, की तुम्ही लगेच इथं स्मशानभूमी करू शकता असं सांगितलं नाही. त्याच्यामुळं ते आदेश दिले नाही. आता निर्णयाला आता सगळे साहेब लोक सगळे आल्याच्या नंतर मग आता निर्णय त्यांनी दिलेला आहे का ते होण्यात येईल लगेच. जो आम्ही आमच्या याच्यावर आल्यापासून आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की स्मशानभूमी झालीच पाहिजे. पण मग
तुमच्याकडनं फुल प्रयत्न, फक्त सरकार ऐकत नाही यावर.
हो
तुम्ही सरकारला दोष देता यावर.
हो सरकारला दोष आहे यावर, प्रशासनाला. कारण आम्ही जसं याच्यावर आलो तसं ते सरपंच होते ते पण जेव्हा बी स्मशानभूमीचा मुद्दा उठला तेव्हा आम्ही पर पुरेपूर पाठलाग केला त्यांचा.
खांडी पिंपळगावाची ही घटना त्या व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करते, जिथे मृत्यूनंतरही माणसाला जागेसाठी झगडावं लागतं. गावकऱ्यांची मागणी एकच आहे, सार्वजनिक स्मशानभूमी.